जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदू धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हिंदू धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हिंदू धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. जितेंद्र आव्हाड हाय हाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हिंदू श्रद्धा का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हिंदू श्रद्धा का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. जितेंद्र आव्हाड हाय हाय. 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 जितेंद्र आव्हाड हाय.
चला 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 मॅडम मॅडम चला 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 गाडी चला. ए त्यांना घे, बाकी त्यांना घे. ए बाजूला चला, बाजूला चलो, चला आतमध्ये
नहीं सहेगा हिंदुस्तान, नहीं सहेगा हिंदुस्तान. हिंदू श्रद्धा का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. जितेंद्र आव्हाड हाय हाय. जितेंद्र आव्हाड हाय हाय. जितेंद्र आव्हाड हाय हाय. जितेंद्र आव्हाड हाय.
ए बाईट घे ना, बाईट घे ना मॅडम, बाईट द्या मॅडम, बाईट द्या.
ठाण्याचे सर्वज्ञानी संभाव्य ऑस्कर पुरस्कार विजेते जितेंद्र आव्हाड हे किती नौटंकीबाज आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेच आणि ते प्रत्येक वेळी काही काही विधानं करत असतात. मला असं वाटतं की ते विधानं यासाठी करतात की त्यांनी सतत चर्चेत राहिलं पाहिजे. आणि तसंच त्यांनी काल एक मूर्खासारखं विधान केलं की प्रभू श्रीराम म्हणजे जे सगळ्या हिंदुस्थानची आस्था आहे, श्रद्धेचं स्थान आहे, त्या प्रभू श्री रामचंद्रांबद्दल आव्हाडाने एक अतिशय मूर्खासारखं वक्तव्य केलं. त्याचा आम्ही सगळीजणं निषेध तर करतोच आणि आज आम्ही तेच त्यांना सांगण्यासाठी गेलो होतो की आव्हाड आता तरी स्वतःला सावरा आणि प्रभू रामचंद्र तुम्हाला लवकरच सद्बुद्धी देऊ देत. आणि म्हणून गुलाबाची फुलं घेऊन आम्ही त्यांच्या घराकडे जात होतो की त्या फुलं आम्ही त्यांना ह्याच्यासाठी देत होतो की गेट वेल सून, लवकर तुम्ही बरे व्हा. कारण जो हिंदुस्थानच्या श्रद्धेचा विषय आहे त्याची ते सतत मस्करी टिंगलटवाळी करतच असतात. तर मला असं वाटतं आव्हाडांनी आता कुठेतरी थांबावं आणि देव त्यांना लवकर सद्बुद्धी देवो, एवढंच मी सांगते. आणि आव्हाडांच्या घराकडे आम्ही जात होतो पण पोलिसांनी तिथेच आम्हाला अडवलं आणि आता वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला सगळ्यांना त्यांनी अटक केलेली आहे. आणि प्रभू रामचंद्रांसाठी, हिंदुस्थानच्या श्रद्धेसाठी, आस्थेसाठी कोणी अशी वक्तव्य करेल तर त्याच्या विरोधात आम्ही असाच निषेध करू, असंच आंदोलन करू, कारण हिंदू धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.